Chala Hawa Yeu Dya या झी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रमाचा नवा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. पण यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर Nilesh Sable ऐवजी अभिनेता अभिजित खांडेकर करणार आहे. यामुळे Nilesh साबळेला शोमधून डच्चू दिल्याच्या अनेक चर्चा रंगल्या होत्या. एवढंच काय, तर राशी चक्रकार Sharad Upadhye यांनीही पोस्ट शेअर करून Nilesh साबळेवर अनेक आरोप केले. त्यांच्या आरोपावर आता Nilesh साबळेने प्रतिउत्तर दिलं आहे. चला जाणून घेऊया नेमकं काय म्हणणं आहे Nilesh साबळेचं.
नमस्कार, मी डॉक्टर Nilesh Sable. सन्माननीय राशी चक्रकार Sharad Upadhye सर यांच्याशी मला खरं तर थेट संवाद साधता आला असता, कारण त्यांचाही नंबर माझ्याकडे आहे, माझाही फोन नंबर त्यांच्याकडे आहे. परंतु काल सोशल मीडियामधूनच त्यांना व्यक्त व्हायचं होतं, त्यामुळे जरी मी सोशल मीडिया फार वापरत नसलो तरीसुद्धा जो काही आहे थोडाफार आहे तो आज वापरण्याची वेळ आली. मला गुरुतुल्य आहात, होतात, पुढेही राहाल. परंतु काल सुरुवात जी तुमच्या पोस्टची आपण केलीत की डॉक्टर Nilesh Sable यांना झी मराठीनं डच्चू दिला. मी खाली का बघतोय, मी मुद्दे काढून बोलतोय, उगाच वेग काहीतरी बोलत नाही म्हणून मी मुद्दे काढून बोलतोय, कारण उगाच माहिती न घेता एखादा पटकन व्हिडिओ बनवणं किंवा पटकन काहीतरी लिहिणं मला वाटतं ते जबाबदारीचं वाटत नाही माझ्यासारख्या माणसाला. जर आपण आपली बाजूच नाही मांडली तर लोकांना आपली बाजू कशी कळणार, म्हणून हा सगळा मी घाट घातलेला आहे या व्हिडिओचा खरं तर. तर आपण सुरुवात केली की झी मराठीनं डच्चू दिला, हकालपट्टी केली वगैरे वगैरे. मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे सर, की तुम्हाला यातली पूर्ण माहिती आहे का? या सगळ्यांना महत्त्वाची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. कार्यक्रमाला मी नाही म्हटलो, तुम्हाला कदाचित माहिती नसेल म्हणून म्हणतो की ही माहिती घ्यायला पाहिजे होती तुमच्यासारख्या एका मोठ्या गुरुतुल्य व्यक्तीनं. जेव्हा आपण एवढ्या मोठ्या सोशल मीडियाचा वापर करतो, सोशल मीडिया खूप मोठं नाव आहे, कारण तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त लोक फॉलो करतात सर, आणि तुम्हाला मला तरी एक फॅन म्हणून फॉलो करतात, तुम्हाला गुरु म्हणून फॉलो करतात. त्यामुळे मला असं वाटतं की जबाबदारी खरं तर तुमची जास्त होती की आपण खरंच माहिती घेऊया. झीमध्ये तुमच्याही ओळखी भरपूर आहेत, तुम्ही एक फोन करून विचारू शकला असतात की काय झालंय, Nilesh Sable या कार्यक्रमात का नाहीये. झी मराठीत सर अनेक लोक तुम्हालाही मानतात, त्यामुळे तुम्ही एखादा झी मराठीत फोन करून विचारायला पाहिजे होतं, माहिती घ्यायला पाहिजे होती की गेले जवळपास सहा महिने झी मराठीच्या अधिकृत व्यक्ती जे त्या हेड पदावरती आहेत त्यांनी मला अनेक वेळा फोन केले होते. मी नाव घेऊन बोलू शकतो, सन्माननीय रोहन राणे जे नॉन फिक्शन हेड होते, ज्यांनी मला सहा महिन्यात अनेक वेळा फोन केले होते.
की आपण चला हवा येऊ द्या सुरू करतोय, तुमच्याशिवाय डॉक्टर तो होणार नाही, एकदा आपण मीटिंग करायला पाहिजे. म्हटलं आपण मीटिंग नक्कीच करूया. तदनंतर अगदीच एक सव्वा महिन्यापूर्वी माझी सविस्तर दोन तासांची Zee Marathi बरोबर मीटिंग झाली आहे त्यांच्या चॅनलला, वरळीच्या ऑफिसला, ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की आपण कार्यक्रम करतोय आणि कशा पद्धतीनं करता येईल ह्याविषयी एकदा बोलूया. माझ्या काही अडचणी होत्या, मी जो एक सिनेमा करतोय त्यात मी सध्या अडकलोय, त्याचं शूटिंग अजून दीड महिना चालणार आहे, त्यामुळे त्या तारखा न जुळण्यामुळे आणि अनेक वेगवेगळी कारणं असल्यामुळे सध्या या कार्यक्रमातून माघार घ्यायची मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला माघार घेऊ द्या. याचा अर्थ असा होत नाही की मला कार्यक्रम करायचा नव्हता, मी नकार दिला. मी पुन्हा एकदा क्लिअर करतो, पण मी स्वतःहून या कार्यक्रमातून बाहेर पडलोय झाला किंवा थेट आता तो मीच केलाय असं तुमचं म्हणणं आहे, म्हणून मला ते जरा सगळ्यांच्या समोर मांडायचं होतं की दोन हजार चौदा ते दोन हजार पंधराच्या मध्ये हा एपिसोड शूट झालेला आहे, जेव्हा कार्यक्रम नवा होता. कार्यक्रमाच्या पहिल्या पन्नास भागांमधला हा भाग आहे. त्यामुळे ते जे वाक्य आहे की दहा वर्ष झाली डोक्यात हवा गेली होती, तर वाक्यात मग पुन्हा प्रॉब्लेम होतोय, कारण पन्नासच एपिसोड झालेले आहेत आणि तुम्ही म्हणता तेव्हा ही घटना घडली आहे, तर तेव्हा हवा गेली होती कदाचित, मग दहा वर्ष झाल्यावर हवा डोक्यात गेली ही वाक्यच वेगळी वेगळी वाटतात मला सरळ सरळ. पहिल्या पन्नास भागातच चला माझ्या डोक्यात हवा गेली असेल असं तुमचं म्हणणं आहे. पण मला एवढं सांगायचं की तुम्ही ज्या ज्या गोष्टींची माहिती सोशल मीडियातून समोर आणली ती म्हणजे मला सेटवरती बोलावलं, मला पाणीही विचारण्यात आलं नाही. मला सगळ्यांना सांगण्यात आलेले आहेत, त्या सगळ्यांना हे माहिती असावं की प्रत्येक मेकअप रूममध्ये ऑलरेडी पाण्याच्या बाटल्या ठेवलेल्या असतात, कारण आदल्या दिवशी त्याची रिहर्सल होते, म्हणजे आदल्या दिवशी त्याची मीटिंग होते की कोणाच्या रूममध्ये काय काय गोष्टी असायला पाहिजेत आणि त्या असायलाच पाहिजेत, अशी ती स्ट्रिक्ट वॉर्निंग असते. याही व्यतिरिक्त तुमचं म्हणणं होतं की माझ्याशी Nilesh Sable बोललेच नाहीत. बरं, पाण्याचा मुद्दा आणखीन मला थोडा पुढे न्यावा असं वाटतोय. पाणी विचारलं नाही ही खरंच माझी जबाबदारी असेल का असं मला अजूनही प्रश्न विचार पडलेला आहे, कारण मी स्टेजवरती होतो, तुम्हाला जसं आठवतंय मी रिहर्सल करत होतो आणि आपण सर आपल्या रूममध्ये होतात. म्हणताय की स्टेजवरती जाताना Nilesh साबळेंनी मला स्माईलही नाही दिली, हे एक वाक्य आपण धरूयात. आणि दुसरं वाक्य तुम्ही बोलताय की सगळ्या कलाकारांच्या रूममध्ये Nilesh Sable जात होते, त्यांच्याशी ते गप्पा मारत होते आणि शेवटी चार वाजता माझ्याकडे आले. चार वाजता मी तुमच्याकडे आलोय, तुमच्या पाया पडलो, तुम्ही मला आशीर्वाद दिले, तुम्ही माझं खूप कौतुकही केलं, मला सांगितलं की कार्यक्रम अजून पुढे चालू देत. मग आपण संवाद साधला की आज अशा अशा पद्धतीनं हा एपिसोड होणार आहे, ही प्र ही ही प्रहसनं आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत, अशा अशा आपण गप्पा करणार आहोत. आता हा झाला एक मुद्दा चार वाजताचा. तदनंतर मी स्टेजवरती गेलोय आणि आपण सगळे स्टेजवरती जातो नॉर्मलीच, आधी ठरतं काय काय करणार. जर मी स्टेजवरती गेलो, आता स्टेजवरती जाताना मी कुठली स्माईल देणं अपेक्षित आहे मला अजूनही कळत. सगळ्या गोष्टी ज्या घडून गेल्यात ह्या का आपण लोकांच्या समोर मांडायच्या, पण ती वेळ आता आली म्हणून मला त्या गोष्टी मांडायच्या होत्या. माझा प्रश्न एवढा, जर अडीच तास आपण दोघे एकत्र संवाद साधत होतो दोन हजार सतराला, तर तेव्हा तुम्ही हा मुद्दा का मांडला नाहीत की निलेशजी दोन हजार पंधराच्या कार्यक्रमात मी तुमच्याकडे आलो होतो, अशा अशा घटना घडल्या, मला तुमचा राग आलाय किंवा मला वाईट वाटलंय, मी तुमची माफी मागितली असती त्या क्षणाला.
माझं हेच म्हणणं आहे की याच्यासाठी सोशल मीडियावरच तुम्हाला यायचं होतं, म्हणून मीही सोशल मीडियातून व्यक्त झालो. एवढंच म्हणायचं शेवटी की दहा वर्षांपूर्वी जर एखादी घटना घडलेली आहे आणि दहा वर्षानंतर ना मी तुमच्याविषयी काही वाईट बोललोय, ना मी तुमच्याविषयी काही वाईट पोस्ट केली आहे, ना मी तुमच्या कलेविषयी काही बोललोय, ना मी तुमच्या शेजारी राहतो, ना मी तुम्हाला कसला त्रास देतोय. मी माझं माझं एक छोटंसं काम करतोय माझ्या आयुष्यात. मग हे सगळं दहा वर्षांनंतर पुन्हा पुन्हा का? हा एक माझा अगदी म्हणजे हा बाळबोध वाटू शकतो प्रश्न, पण हे असं का आहे? जर एखाद्या घटनेला दहा वर्ष झालेली आहेत, तुमचं वय माझं वय काही कम्पॅरिझनच होऊ शकत नाही या सगळ्या गोष्टींचं. तुमचा व्यवसाय वेगळा आहे, माझा व्यवसाय वेगळा आहे, तरी सुद्धा हे का? असा एक माझ्या बालमनाला पडलेला प्रश्न आहे सर.
यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Chala Hawa Yeu Dya हा कार्यक्रम तुम्हाला आवडतो का? या कार्यक्रमातील कोणतं पात्र तुम्हाला जास्त आवडते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी Marathi Chill Timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.